बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
रंकाळा स्टँड परिसरातील आयरेकर गल्लीमध्ये प्रदीप बुलबुले आणि त्यांची पत्नी माधुरी बुलबुले यांनी बेकायदेशीर घरामध्ये पाळीव मांजरे पाळली होती. यापूर्वी या घरात पस्तीस पेक्षा जास्त मांजरे त्यांनी पाळली होती. त्यामुळे घरामध्ये दुर्गंधीयुक्त कचरा आणि आडगळ करून ठेवली होती. घरातील कचरा आणि मांजराच्या विष्ठ्यांच्या वासाचा संपूर्ण गल्लीतील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. अखेर स्थानिक नागरिकांनी महापालिका आणि पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार दिली. त्यानंतर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने आयरेकर गल्लीतील बुलबुले यांच्या घरी जाऊन बेकायदेशीर पाळीव मांजरे जप्त करून घरातील दुर्गंधीयुक्त कचरा आणि आडगळ असा दोन ट्रॅक्टर कचरा काढला. या कारवाईवेळी तीन मांजरे पकडली, उर्वरित मांजरे पळून गेली. ही कारवाई करताना महापालिकेच्या एका कर्मचाऱ्यास त्यातील एक मांजर चावले, त्यामुळे त्या कर्मचाऱ्यास त्वरित उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले. ही कारवाई अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सह आयुक्त कृष्णा पाटील, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुकादम आणि कामगारांनी केली.